Maharashtra Council of Homeopathy Mumbai आणि महिला होमिओपॅथी मेडिकल कॉलेज सोलापूर यांच्या सहकार्याने होमिओ महामेळाव्याचे आयोजन करण्यात आल्याची माहिती महाराष्ट्र होमिओपॅथिक परिषदेचे प्रशासक डॉक्टर विलास हरपाळे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. होटगी रोडवरील कर्मयोगी आप्पासाहेब काडादी सांस्कृतिक भवनात शनिवार दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस आणि रविवार दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता होमिओ महामेळावा होणार आहे. या महामेळाव्यात राज्यातील सुमारे एक हजार नोंदणीकृत होमिओपॅथी चिकित्सक, आंतरवासीयता विद्यार्थी, पदव्युत्तर विद्यार्थी, प्राध्यापक व प्राचार्य यांच्याकरिता अधिनियत विनिमय, आचारसंहिता, प्रशिक्षण, होमिओपॅथी ज्ञान संबंधित व समस्या निवारण या विविध विषयांवर मार्गदर्शन होणार आहे. या कार्यक्रमासाठी डॉक्टर अनिल खुराणा, अध्यक्ष, राष्ट्रीय होमिओपॅथी आयोग, नवी दिल्ली, डॉक्टर पिनाकिन त्रिवेदी, अध्यक्ष, राष्ट्रीय होमिओपॅथी आचार व पंजीकरण बोर्ड, प्रमुख वक्ते, अधिनियम, नियम, विनिमय, राष्ट्रीय होमिओपॅथी आयोग, डॉक्टर रजनीताई इंदुलकर, अध्यक्षा, होमिओपॅथी सल्लागार समिती, महाराष्ट्र शासन, डॉक्टर स्वानंद सोनार, उपसंचालक, होमिओपॅथी, महाराष्ट्र शासन, शासकीय सल्लागार समिती सदस्य डॉक्टर बाहुबली शहा, डॉक्टर अविनाश महाजन, डॉक्टर राजकुमार पाटील, डॉक्टर नितीन गावडे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. या महामेळाव्यात डॉक्टर योगेश राजूरकर, डॉक्टर मयुरेश महाजन, डॉक्टर नरेंद्र गुप्ता यांची ज्ञान संवर्धनाविषयी व्याख्याने होणार असल्याची माहितीही डॉक्टर विलास हरपाळे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.